nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
लोकसभा निवडणुकीत 2 टप्पे पार पडले. राज्यात एकूण 5 टप्प्यामध्ये ही निवडणूक होणार आहे. मात्र दुसऱ्या टप्प्यातील बुलढाण्यात लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सध्या चर्चेत राहत आहे आणि ती म्हणजे येथील क्षणाक्षणाला बदलणारे राजकारण, उमेदवारांकडून एकमेकांना मिळणाऱ्या धमक्यांमुळे. यानंतर आता निवडणुकीच्या निकालाकडे जितकं राजकीय पक्षाचं नेत्यांचं लक्ष लागलेलं असतं तितकंच लक्ष असतं कार्यकर्त्यांचं. त्यामुळे तुमच्यासाठी काय पण असं म्हणणारे कार्यकर्ते काय करतील याचा नेम नाही. नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या निमित्ताने असाच किस्सा घडलाय. किस्सा आहे बुलढाणा जिल्ह्यातील एका माजी मंत्र्यांच्या विश्वासाचा. लोकसभा निवडणुकीत बुलढाणा जिल्ह्यातील निकालात महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव होणार यावर ही पैज लावण्यात आली. यासाठी 3,15,000 रुपयांची ही पैज असून पैज जिंकल्यास पैज लावणाऱ्यास तब्बल 9,45,000 रुपये मिळणार आहेत. पैज लावणाऱ्या माजी मंत्र्याचं नाव आहे राज्याचे माजी महसूल मंत्री तथा बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री सुबोध सावजी. मात्र आता पुन्हा एकदा ते चर्चेत आहेत आणि ते म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघात झालेल्या महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव निश्चित असल्याचा दावा आणि आत्मविश्वास असल्याने त्यांनी मुंबईच्या एका मित्रासोबत लाखोंची पैज लावली आहे. विशेष म्हणजे ही पैज लावल्यानंतर माजी मंत्री सुबोध सावजी यांनी ती माध्यमांवर जाहीर सुद्धा करून टाकली. बुलढाणा लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार प्रतापराव जाधव माजी मंत्र्यांसोबत सावजी यांनी लावलेल्या पैजप्रमाणे 9,45,000 रुपये रोख मिळणार आहेत आणि प्रतापराव जाधव हे निवडून आले तर सावजींना 3,15,000 रुपये रोख आपल्या मित्राला लावलेल्या पैजनुसार द्यावे लागणार आहेत.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री अकोला बुलढाणा जिल्हा. 3 वेळेला आमदार होतो, 1 वेळेला मंत्री होतो. 3 आमदारकीच्या निवडणुका मी हरलो. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्वदूर बहुतेक गावांमधील कानोसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी, पैशासाठी नाही, माझ्या अनुभवासाठी की माझा अनुभव बरा आहे, खरोखर आहे का चुकीचा आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्कं मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे 3,15,000 समोरच्याला देणार मी, आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला 9,45,000 रुपये द्यावे. आज मी मुंबईत आहे, काही लोकांशी चर्चा करताना लोक म्हणत होते, पाहू तुमच्याकडची निवडणूक कशी झाली, प्रतापराव तर पडतात. त्यातमध्ये एक जण होता, तो म्हणे प्रतापराव कसेच पडत नाही. म्हटलं तुझी माझी शर्यत. तर मुंबईत माझी त्यांच्याशी शर्यत लागली, म्हणून मी जनतेला ही माहिती देतो. पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो, कोणाचा बरोबर आहे. नमस्कार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.